मन मंदिरा गजर भक्तीचा.
हाता एवढाचे बघा, ज्याच्या त्याच्या खिशातला मोबाईल काढून हाताला लावा, हाता एवढाचे. इतका नाद लागला माणसाला याचा, इतका भयानक नाद लागला. अजून एक वर्षानं पैठणला एक दवाखाना राहील स्पेशल त्याच्यासाठीच, पोरगा मोबाईल मधून बाहेर काढणे. डॉक्टर त्याचे दहा हजार रुपये घेणार, बाप बिनधास्त देणार. कीर्तनकार कीर्तनात मोबाईल पाहायला लागला, गायक गाता गाता फेसबुक खेळायला लागला, वादक वाजवता वाजवता मॅसेज सोडायला लागला. नादच तेवढा लागला, नादच तेवढा. तुम्हाला आमचं जाऊ द्या, तुम्हाला सांग, एक एक व्हिडिओ पाहिला मी परवाच्या दिवशी. एक नवरा जेवण करत होता आणि बायको त्याला जेवण वाढत होती. तुमच्याकडे बायका वाढतात ना, मग कळल तुम्हाला बरं का. बायको वाढत होती, नवरा जेवत होता. माझ्याकडे बघा, जेवता जेवता चपाती संपली म्हणून बायको घरात आणायला गेली. तेवढ्या त्यांना हातात मोबाईल घेतला, लागला खेळायला. लक्षातच नाही त्याच्या बायको चपाती आणायला गेलेली. मोबाईलच्या नादात विसरून गेला. खाली हात करायचा, वर हात करायचा, चपाती नव्हतीच महाराज. मोबाईल खेळता खेळता तेवढ्यात बायको आली त्याची घरातून. तिने पाहिलं, बाई डोक्यालाच हात लावला, सटकलं. मग तिने काय केलं, जेवणाचं ताट उचललं, किचन मध्ये नेऊन आपटलं आणि याच्या पायात घालायची चप्पल रागानं आणून टाकली. याला वाटलं बायकोनं गरम चपाती आणून दिली, चप्पलच तोंडात घातली. महाराज काय नवले. अहो गुरुजी, माझ्या शेजारी परवा दिवशी एक नवरा मोबाईल खेळता खेळता दुसऱ्याच बाईच्या घरात गेला. जाऊ द्या, तो गेला गडबडी समजा मोबाईलच्या नादात. बाईनं तरी पाहायचं ना घरातल्या माझा नवरा आहे की नाही, ती मोबाईलच खेळत होती. तिला वाटलं बाई माझाच नवरा आला, पाण्याचा तांब्या भरून दिला, दोघं मोबाईल खेळायला लागले. तेवढ्यात तिचा ओरिजिनल नवरा आला घरात, ते मोबाईलच खेळत होतं. त्याला वाटलं माझंच घर चुकलं, निघाल बाहेर, तुझं काय शोकांती काय. एक खोटं नाही मारत माझं, तुम्ही बघा अजून एक दिवस तुम्हाला दिसले. त्याचं कारण काय माहितीये का, हात बिघडला. पुन्हा विनंती करतो, तुमच्या शिकणाऱ्या मुलाच्या हातात, ज्याचं शिक्षण झालं त्याला असू द्या हो, त्याचं झालंय आता. मी दोन पोरं ठेवली शरद महाराज आळंदीला शिकायला गावातली. मला वाटलं बा माझ्यानंतर हरिपाठ काकडा चालल जरा गावात, ठेवली बा गावात, शहरातली गेवरातली नेऊन घातली. तर ते तीन वर्ष झाले आळंदीला, तीन वाजता ऑनलाईनच, दोन वाजता ऑनलाईनच, एक वाजता ऑनलाईन. हरिपाठ नाही, काकडा नाही, भजन नाही, काही नाही. का व्यसन लागलं मला. पुन्हा सांगतो, हात चांगल्या हातात द्या. याची याच्यासाठी सांगतो, हसण्यासाठी नाही. हात जर बिघडला तर जीवन बर्बाद होतं.
जनाबाईच्या बापानं आपल्या पोरीचा हात संत शिरोमणी नामदेव महाराजाच्या हातात दिला आणि बिनधास्त बाप गावाला निघून आला. हात नामदेवरायच्या हातात पडला आणि जनाबाई बिनधास्त झाली आणि बाप बिनधास्त झाला, पण वेगळंच झालं. थांबली होती देवाला पाहिलं, नामदेवरायनं हात धरला आणि तिला घरी आणलं माऊली. नामदेवरायचं कुटुंब होतं चौदा माणसाचं. नामदेवाचे घरी चौदा जणे स्मरती हरी. त्याच्यात पंधरावी गोल पोरगी गेली. पहाटच उठली तीन वाजता, आंघोळ केली, मंदिराकडे निघाली. तेवढ्यात आवाज आला, जना कुठं निघालीस? मंदिरात. अगं चौदा माणसं आहेत आपल्या घरात, दळण दळावं लागली दळायला. सात वाजता दळण संपलं तर पुन्हा निघाली. जना कुठं निघालीस? मंदिरात. अगं स्वयंपाकाला लागावं. चूल पेटवली, स्वयंपाकाला लागली. बारा वाजता स्वयंपाक झाला, पुन्हा निघाली. जना भांडे, हे जना धुणं, हे जना गौऱ्या, जना उद्याच दळण. झोपायलाच बारा वाजले काका, उठायला तीन, झोपायला बारा. कधी जाईल बरं मंदिरात? मंदिरात जायला थांबली होती, वेळ नाही मिळाला. चौदा माणसाचे दाणे जात्यामध्ये भरायची, हातामध्ये खुंटा घ्यायची आणि दळण दळायची. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू ये रे बा विठ्ठला. जीवशिव दोन्ही खुंटे गे, प्रपंचाचे नेटे गे, लाहुनी पाची बोटे गे, तू ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा दिरहा तिसरा, ओव्या गाऊ भ्रतारा, तू ये रे बा, तू ये रे बा, तू ये रे बा. याच्यात एकच शब्द आहे, तू ये रे बा, मला यायला वेळ नाही. येई गा तू माय बापा पंढरीच्या राया,
येई गा तू माय बापा पंढरीच्या राया,
येई गा तू माय बापा पंढरीच्या राया, तुझा विना शिना वाटे शिन झाली काया. देवा, मी तुला पाहायला थांबले. मी बापाला सोडलं पण मला तुझ्याकडे यायला वेळ नाही. मला चौदा माणसाचं दळण, चौदा माणसाचं स्वयंपाक, चौदा माणसाचे भांडे, चौदा माणसाचं धुणं करावं लागतं रे. हे पांडुरंगा, आता मला यायला वेळ नाही, तू ये. आवाज द्यायची. देव येत नसायचा. झोपायला बारा, उठायला तीन वाजायची. तीनच तासाची झोप मिळाली बरं काय का. आणि तीन तासाच्या झोपेमुळं जनाबाईच्या केसामध्ये वा झाल्या. वा, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? कातपूरला वाच म्हणतात ना, जमलं मग आता. वा झाल्या कुणाच्या केसात? तुमच्या नाही हो, जनाबाईच्या बरं का. वा झाल्या जरा ऐका. आणि विठ्ठलाला काळजी पडली. विठ्ठलानं अडीच वाजता वीट सोडली. पावणे तीनला रुक्मिणीच्या महालात गेला. रुक्मिणीची भारी ती साडी नेसला, कपाळ भरून कुंकू लावलं, डोक्यावर पदर घेतला. विठ्ठल नाही राहिला, विठाबाई झाला. कारण ऊ मारायला बाई लागते ना. विठाबाई झाला. तीनला दहा मिनिटं बाकी असताना जनाबाईच्या झोपडीवर आला. चूल पेटवली तिची, उकळतं पाणी तयार केलं, त्याच्यामध्ये थोडंसं गार पाणी टाकलं, जनाबाईला स्नानगृहात आणलं, आपल्या हातानं तिच्या केसावर पाणी घातलं, सगळे तिचे केस धुवून काढले. तुळशीच्या बनी जना उकलते वेणी, धुवून काढले केस, तरी काही वार राहिले. तर पैठणच्या शुक्रवारच्या बाजारात दहाच्या चार फण्या येतात, आजच होतात. त्याच्यातल्या दोन फण्या तयार केल्या, केसामध्ये घातल्या आणि फणीनं तिच्या केसातल्या वा बाजूला केल्या. तरी अशा बारीक बारीक लिखा राहिल्या, लिखा. तर फणी सुद्धा फेकून दिली. आणि ऊ मारण्याची एक पद्धत आहे देशात, पुन्हा दुसरी जन्मालाच आली नाही, तेवढीच आहे. काय केलं विठ्ठलानं? सुग्रीव महाराज माईक जवळ घ्यायचा, चाटीमध्ये बोट घालायचं, ऊ मारायची बरं का, जरा सावध राहा, बघा जमते का आम्हाला. विश्वाच्या मालकानं जनाबाईच्या केसात असा उजवा हात घातला, उजव्या हाताच्या अंगठ्याच्या नखानं एक एक ऊ, एक एक ऊ, एक एक ऊ, एक एक ऊ बाजूला काढायचा. चांगलं एकदा तिच्याकडे बघायचा, माझ्या जनाबाईच्या केसात जाते काय. डाव्या हाताचा अंगठा असा तयार ठेवायचा, या नखावरची ऊ रागानं या नखावरती मांडायचा आणि रागानं तिला वा.
जमले जमले. प्रिय कुलावतंस राजे सिंहासनाधीश्वर राजे झाले. राजे जरी झाले तर रोज दीन बनून, रंक बनून, अनाथ बनून रोज भगवान शंकराच्या गड्यांनो राजा किरो झाला शिवबा सिंहासनी बैसला. सिंहासनावर बसले, महाराष्ट्राचे आधिपत्य आलं, पण दीन शंकराला म्हणायचे. तसं तुकोबाराय दीन रंक मी अनाथ, काय करा कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो बराडी. मी अल्पज्ञ आहे, मी बराडी आहे, माझ्यावरती कृपा करा. तुम्ही कृपा करण्यासाठी समर्थ आहात. काय उणे तुम्हापाशी, मी तो अल्पची संतोषी. महाराज फक्त एक सांगा, या तीनही चरणाचा धावता भावार्थ आपण अगोदरच पाहिला होता. हे तीनही चरण देवाच्या वर्णनासाठी आहेत. तुम्ही देणारे आहात, मी संतोषी आहे, मी बराडी आहे, मी दीन आहे, मी रंक आहे, तुम्ही विश्वनाथ आहात. शंकर भगवान म्हटले देवा ओ तुकोबाराया, एवढं वर्णन केलं, तुम्हाला पाहिजे काय नेमकं? आणि मग महाराजांनी मागितलं अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा.
हा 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 टाळ टाळ काही भातुके पाठवा. देवा तुका म्हणे देवा काही भातुके पाठवा. भातुके शब्दाचा अर्थ आहे प्रेम. प्रेम पाठवा, कारण हरिभक्तीसाठी प्रेम लागतं. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान. म्हणून ज्या ज्या साधू संतांनी देवावर प्रेम केलं, ती माणसं श्रेष्ठ ठरली. फक्त प्रेम असलं पाहिजे. भगतसिंहाला फाशीची शिक्षा झाली महाराज, आणि त्यांची फाशी वीस दिवसावर आली. जरा पोरांनी घरी घेऊन जाय, वीस दिवसावर फाशी आली. आता फाशी पंधरा दिवसावर, आता फाशी दहा दिवसावर, आता फाशी पाच दिवसावर. फाशीचा दिवस उजाडला आणि जेलर त्यांना न्यायला आला. तेवीस वर्षाचे होते ते. जेलर न्यायला आला तर काका ते भगतसिंह व्यायाम करीत होते, बैठका मारत होते, सूर्यनमस्कार करत होते. तो जेलर हसायला लागला, हसायला लागला. हे भगत, अरे व्यायाम काय करतो म्हटलं. व्यायाम जगण्यासाठी करायचा असतो, तब्येतीसाठी करायचा असतो, मरायचंय तुला एका तासानं. ए भगत, अरे फासावर जायचं आणि व्यायाम काय करतो, बैठका काय मारतो? हसून भगतसिंहानं त्या जेलरला उत्तर दिलं, जेलर, माझी आई रोज देवाची पूजा करते घरी, मी लहानपणापासून पाहतो, देवाच्या पूजेला रोज फुलं आणते व्हायला, तर देवाला फुलं वाहताना चांगलंच फुल वाहते, सुकलेलं फुल ती वाहत नाही.
वा वा
तर माझ्या देवाच्या, माझ्या आईचा देव मंदिरातला आहे आणि माझा देव भारत माता आहे. माझी आई जर देवाला चांगलं फुल वाहते तर माझ्या आईला माझ्या भारत देशासाठी मला जायचंय, वेडावाकडा होऊन कसा जाऊ, चांगलं फुल बनून जाणार. याला प्रेम म्हणतात ना देशाबद्दल. काय प्रेम आहे महाराज. छत्रपती शिवाजी महाराजावरती एक संकट आलं, त्या संकटाचं नाव सिद्धी जोहर होतं. दोन चार मिनिटं ऐका. आणि वेढा पडला होता पन्हाळगडाला, जिल्हा होता कोल्हापूर. इतका भक्कम वेढा होता, सुटणं अशक्य होतं. आणि आता तो वेढा सोडायचा होता, म्हणून राजांच्या डोक्यानं प्लॅन केला की गडावरून दोन पालख्या काढायच्या. एका पालखीमध्ये राजे बसतील, चारशे मावळे राजांना घेऊन जातील, चारशे गडाचं रक्षण करतील आणि चारशे राजांसारखाच एक प्रति शिवाजी घेऊन जातील, असं नियोजन झालं. बेचाळीस हजार वेढा होता आणि बाराशे मावळे होते. जरा लक्ष देऊन ऐका बरं, प्रेम सांगतो. झालं असं, राजांना सगळं मिळालं होतं, फक्त एक पोरगा पाहिजे होता. राजांसारखी दाढी, राजांसारखं नाक, राजांसारखा चेहरा, राजा एवढी उंची, आणि असा एकच पोरगा होता गडावर. त्या पोराचं नाव शिवा काशीद होतं, न्हावी समाजाचा होता. अं, तीनच वर्ष झालते त्याच्या लग्नाला आणि सहा महिन्यापासून राजांच्याकडे गुंतलेला होता, भाला चालवायचा. त्याची एक खाशी होती ती, राजे गडावर नसले की पोरं त्यालाच मुजरा करायचा, इतका हुबेहूब दिसायचं. आज राजांच्या लक्षात आला तो, पण राजांना वाटलं तीनच वर्ष झाले त्याच्या लग्नाला, त्याच्या आईला काय सांगू काय त्याचं बरं वाईट झालं तर.
म्हटलेच नाही राजे त्याला. आणि दोन चार तासानं ती बातमी त्या पोराच्या कानावर गेली आणि पोरगा राजांच्या महलात आला आणि त्यानं राजाला मुजरा केला. राजा म्हटलं कशासाठी रे मुजरा? पोरगा म्हटलं राजा मला तुमच्याकडे काहीतरी मागायचं. काय देऊ म्हटलं तुला सांग ना, तू प्राण मागितला तर प्राण देतो, सांग काय देऊ. पोरगा म्हटलं राजा असलं काही देऊ नका, तुमच्या डोक्यावर जो मुकुट आहे तो डोक्यावरचा मुकुट घालण्यासाठी धडाधड शिरं पडतील, तो तुमच्या डोक्यावरचा मुकुट तेवढा माझ्या डोक्यावर चढवा. राज तुमच्या अंगावरचे कपडे सहा महिन्यापासून घालताना पाहतो तेवढे कपडे माझ्या अंगावर चढवा. राज तुमच्या कमरेची भवानी तलवार मला लावायला द्या. राज तुमच्या कमरेचा शेला मला बांधायला द्या. आणि राज तुमचं छत्रपती शिवाजी महाराज नाव मला द्या. राजा म्हटले अरे येडा मुकुट मिळेल, तलवार मिळेल, कपडे मिळतील, शेला मिळेल, माझं नाव सुद्धा मिळेल, पण शिवा हे घालून तुला जिथं जायचं तिथनं परत नाही यायचं. पोरगा म्हटला मग राजा त्याच्याकरता की मागतो, असा जर मेलो तर शिवा नावी म्हणून मरल, पण तुमचे कपडे घालून जर मेलो तर छत्रपती शिवाजी राजा मेला म्हणून मरल. काय आश्चर्य आहे महाराज, काय प्रेम आहे होय. हे कधी शिकायचं आमच्या पोरांनी, कधी शिकायचं आमच्या पोरांनी? एक मराठा समाजाचं, एक एक नावी समाजाचं रक्त मराठा समाजावर प्रेम करत होतं, एक माळी समाजाचं रक्त मराठा समाजावर. काय झालं आमच्या देशाला, काय लाचारी आली आमच्या, कुठून आलं हे पीक आमच्याकडे? मताच्या जोगव्यासाठी लाचार झालो आपण, जातीभेद करायला लागलो. नका रे महाराज, हे डोक्यात ठेवू नका तुमच्या.
मन मंदिरा गजर भक्तीचा.